नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. कळवा नाका येथे आपण आहोत आणि आताच्या घडीतली ठाणे शहरातली वाहतूक संदर्भातले अत्यंत महत्वपूर्ण अपडेट घेऊन ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. कळवा नाका येथे आपण बघू शकतो एसटी महामंडळाची बस जी आहे ती बंद पडलेली आहे आणि महत्वाचं म्हणजे ती लॉक देखील झालेली आहे. त्यामुळे प्रचंड मोठी वाहतूक कोंडी आपण बघू शकतो कळवा नाका परिसरामध्ये निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. जे नवीन ब्रिज आहे जिथून आपण ठाण्याहून वरती चढल्याच्या नंतर कळवा नाक्याच्या दिशेने खाली उतरतो तेथेच आपण बघू शकतो ही एसटी महामंडळाची बस जी आहे ती बंद पडली आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो त्याची स्टेअरिंगही लॉक झालेली आहे. त्यामुळे वाहतूक विभागाच्या माध्यमातून लवकरात लवकर ही बस येथून बाजूला करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र आपण पाठी जर पाहिलं तर प्रचंड मोठी वाहतूक कोंडी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि लवकरात लवकर रस्ता मोकळा करून देण्यासाठी शर्थीचे प्रयत्न वाहतूक विभागाच्या माध्यमातून करण्यात येतात. आणि आता आपण बघू शकतो हळूहळू या गाड्या आपण बघू शकतो जागा काढून पुढे येण्यासाठी मार्ग केला जातोय. मागील किती तास थांबले तुम्ही? आपण बघू शकतो काही प्रवासी आहेत ते तब्बल पाऊण तास या वाहतूक कोंडीमध्ये अडकले होते आणि आता हळूहळू ही गाडी आपण बघू शकतो पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळते. आणि एसटीचेही काही कर्मचारी त्यांच्या माध्यमातूनही आपण बघू शकतो वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. दादा, किती वेळ थांबले होते? किती वेळ थांबलेले? बऱ्याच वेळ प्रवासी आपण बघू शकतो अडकून पडले होते. मात्र आता बघू शकतो ही बस का थांबवली आहे? ही बस
पुढे एसटी बंद पडल्यामुळे.
आपण बघू शकतो एसटी बंद पडली त्यामुळे ठाणे महानगरपालिकेची ही बसही या ठिकाणी थांबविण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकर ही वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न वाहतूक विभागाच्या माध्यमातून केले जात आहेत. आपण बघू शकतो जेसीबी असेल तोही मागे अडकलेला आहे. पुढे एसटी मध्येच बंद पडल्यामुळे ही आपण बघू शकतो परिवहन विभागाची बसही येथे अडकलेली आपल्याला पाहायला मिळते आणि लवकरात लवकर ही वाहतूक कोंडी सुरळीत करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न आपण बघू शकतो वाहतूक विभागाच्या माध्यमातून करण्यात येत आहेत. आणि ही बस आपण बघू शकतो, बस जर एका बाजूला केली तर एका मार्गाने गाड्या हळूहळू पुढे जातील, यासाठी आपण बघू शकतो वाहतूक विभागाच्या माध्यमातून प्रयत्न करण्यात येतात. वारगडे सर, किती वेळ झाला बसमध्ये बंद पडले?
10 मिनिटं, 10 मिनिटं.
आपण बघू शकतो काही कारण कळलंय का?
नाही.
प्रचंड मोठी वाहतूक कोंडी आपण बघू शकतो कळव्याच्या दिशेने येताना झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि आता आपण बघू शकतो एसटीचं स्टेअरिंग लॉक झालेलं आहे. प्रवासी आपल्याला एसटी मध्ये बसलेले पाहायला मिळतात आणि एसटीच्या मागे जी बस होती ती आता बाजूला करून आपण बघू शकतो लवकरात लवकर ही वाहतूक कोंडी सुरळीत करण्याचा प्रयत्न वाहतूक विभागाच्या माध्यमातून केला जातोय. किती वेळ झाला थांबले तुम्ही?
किती वेळ झाला आई थांबलेत? एक तास झाला इथे थांबलेत. किती वेळ झाला काका थांबले इथे? एक तास झाला थांबले इथे. काय कळलं का गाडीमध्ये काय बिघाड झालाय? नक्कीच आपण बघू शकतो एक तास झाला हे सगळे प्रवासी एसटी मध्ये अडकून आहेत आणि लवकरात लवकर ही एसटी बाजूला करून आपण बघू शकतो हा मार्ग मोकळा करण्याचं आवाहन जे आहे ते वाहतूक विभागाच्या समोर असणार आहे. आता बघू शकतो मागची बस बाजूला करून हळूहळू हा मार्ग मोकळा करण्याचा प्रयत्न वाहतूक विभागाच्या माध्यमातून करण्यात येतोय. ही एसटी आपण बघू शकतो मध्येच बंद पडलेली आहे. ठाण्याहून चिंचोलीच्या दिशेने जाणारी राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव, जुन्नर मार्गे चिंचोलीला जाणारी ही एसटी आपण पाहू शकतो आणि ही बंद पडल्यामुळे स्टेअरिंगही लॉक झालेला आहे. त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत होता. परंतु आपण बघू शकतो परिवहन विभागाचे सगळे कर्मचारी, वाहतूक विभागाचे कर्मचारी धावून आले. मागे आणखीन एक बस आहे, तिला जाण्यासाठी मार्ग नाहीये. त्या बसला बाजूला घेतलं गेल्यानंतर हळूहळू ही वाहतूक पुढे सोडली जाते. प्रचंड मोठी ही अपडेट Thane Liveच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. ठाणे शहरातील व ठाणे जिल्ह्यातील अशाच अपडेट मिळवण्यासाठी आताच Thane Liveला फॉलो करा.